नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेत तर असालच. तर दरवर्षीप्रमाणे आज जाणार आहे एकवीरा आईची पालखी जांभरूक या गावामधून आणि सोबत आहेत भाऊजी, ह्यो आमचा कार्टून, पूजाताई, बाकी तन्वीताई, बाकी आहेत मिलिंद, युगान सर्व आहेत आणि पालखी पण आलेली आहे. यावर्षी काय रात्री गेलो नाही कारण आम्ही गेलतो शर्यतीना, त्यामुळे लेट आलो. तर आता जाऊ पालखीला. चला, सर्व फ्रेश होतात आणि युगान भाई पण आलेला आहे. चला, बाकी मंडळी आहेत जांभरूक गावची पोरं, कार्टी आहे ना जांभरूक गावची कार्टी, ती सर्व भेटतील बघायला. तर चला येऊ द्या पालखी, मग जाऊया आपण. कंटिन्यू करा ब्लॉगला, पायी पायी जाऊया आईच्या पालखीला. चलो.
हे पण घाल. थांब
कचे
थांब, हे घाल, चट घाल.
बलू येतो ना तू? तू येतो ना? हा हा, आता कशी दिसते पोर. कैसा हीरो कैसा है हमारा, अच्छा है. बलू कुणाचा आहे चष्मा?
बाबू इकडं आलं, चला.
चष्मा कुणाचा आहे? तुझा आहे? मला दे, मला दे, दे मला, मला दे, दे, घेऊ का? या या जांभरूक गावची कार्टी आलेली आहे, तिथे पालखी पण आलेली आहे. कस्तुप तांडे. सुरुवात केली आहे पदयात्राला आणि सोबत मिलिंद भाई ब्लॉगर, दुसरे ब्लॉगर आणि नाही केले भरपूर टाइम झाला केलेला.
आता चालू केलं, आता चालू केलं.
तर ब्लॉगर तुझी जरा सांगू शकतो कोणता अकाउंट?
तर गाईच आता आपल्या म्हणजे काल आपल्या गावात फिरली पालखी.
हा
आज पहाटे निघली आहे मंदिरातून. 5-6 झालं, काही इलाज नाही त्या गोष्टीला. तर आता आम्ही आयो चालता असते असती. तर म्हणजे तुझ्या चॅनलचं नाव काय?
सर्व आणि Kiru Jadhav vlogs.
Kiru Kiru Yadav आपल्या भाईचा या आहे चॅनल आहे आपला,
Kiru Jadhav हा आपलं चॅनल आहे, या आहे.
या आहे युट्यूब चॅनल आहे. तर त्याला पोरावं
पोरा पोरा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनल,
बस बस बस. सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ करा, कमेंट करा.
कमेंट करा. व्हिडिओ तर करता हो, सांगा ना.
तर चला, एकविरा माते की आई माऊलीचा.
चल जय. उदो उदो. ही आपली काडी जांभरुक गावची.
हे तुमचा कुठे हे जे आता.
तर मंडळी 6 वाजलेले पालखी निघलेली तेव्हा, आणि आता वाजले 9:30. इथपर्यंतचा प्रवास 2-3 तासांचा झाला. आणि आता पाहूया, खोपोली अजून आलेली नाही, हालपाटेवर आम्ही आलेलो आहे. पाहूया किती वेळ लागतोय. कंटिन्यू करा आपल्या ब्लॉगला. आणि मंडळी थोडी थकलेली जाणवते, अशा प्रकारे आपण चाललेलो आहोत. आणि आम्हाला काय काय आभी चालते आणि काय आभी जातो आम्ही, त्यामुळे काय टेन्शन नाही. तर कसा वाटला प्रवास इथपर्यंतचा?
खूप चांगला.
खूप चांगला. बालू कसं वाटलं? मंडळी सगळी नाश्त्याला बसलेली, आराम करतात. आराम केल्यावर निघू. ही बघा कशी खात्यात, संपवलं डार. चला ब्रेक ब्रेक घेत जाऊ आम्ही, आराम करत जाऊ. नंतर टेम्पो जायचं का?
नाही, चालेल चालेल.
नॉन स्टॉप चालत जाऊ. हा, हे आहे. काय भाई सोय आणलं पाणी. तर मित्रांनो आता आम्ही खोपोलीमध्ये आलेलो, मस्त की नाश्ता वगैरे केला आणि आता निघू. पालखी गेले पुढं. चला काय काय खाल्ला? समोसा, परत भरपूर काय बी खाल्ला.
समोसा.
पोराई का ऑनर आहे होता आजचा.
बोला.
हे कसं बाटल्या घेऊन फिरले. इकडे भाऊजी आहेत. बालू खाल्ला काय? खाल्ला जेवला? शिष्य बुडो. आ आ दरवर्षीप्रमाणे भाऊजी पण आले.
भुका लागली. भाऊजी तुम्ही खाल्लं का? इकडे वडापाव हे बरोबर घ्या, वडापाव घ्या. आईच्या घातला आम्ही काहीच घेतलंय, कारण आम्हाला जमतच आवडेल मला. नको नको, आम्हाला नाही आवडायचं. तर हा नाही नको मी खाला. तर मित्रांनो आता आलेलो आहे आम्ही शिंगरोबा मंदिराच्या थोडा खाली, तर मंदिरवर आहे. विश्रांती घेतली थोडी, आराम करतात सगळे, आम्ही पण आराम करतो कारण घाट चढायला हालत बेकार होते. तर विश्रांती चालू आहे, विश्रांतीनंतर पुन्हा आईच्या भेटीसाठी जाऊया. तर मित्रांनो आता 12 वाजलेले आहेत आणि आता शिंगरोबा मंदिराच्या इथे पोहोचलोय आहे. पालखी पण पोहोचले नाही, आम्ही पण पोहोचलोय. कोकम ज्यूस आहे आता. कोकम सर गेलं, फुल पावर येईल पोरांना आता, एकदम जोशात पळतील डायरेक्ट आता. काय युगांत भाई? 100%. 100%. फक्त मथुर का बकासूर? बकासूर. बकासूर, मथुर. हो, मथुर आणि बकासूर दोन्ही साईडला बसलेले आहेत आणि आपण ते लांब करून आता आईच्या भेटीसाठी चाललेलो आहे, त्यामुळे चला जाऊया. आता टायगर पॉइंटला पालखी आलेली आहे, तर फोटोशूट चालू आहे यांचं. हे काय माकरा काय हेच नाही. तर आता वाघजाई मंदिराच्या इथे डायरेक्ट भेटू. तिथे गेल्यानंतर जेवण असेल ना? जेवण असतं दरवर्षीप्रमाणे. तर मित्रांनो इकडे जेवण आहे आणि आता वाघजाई मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत आम्ही. पालखी पण आता आलेली आहे. चला जाऊया, दर्शन घेऊया. इकडे बाकी मंडळी बसलेली आहे, आता मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ जरा. इकडे सगळी लेडीज मंडळी बसले. चला आलो आलो, चला दर्शन घेऊया. इकडे थकले सर्व.
तरी आमचे गावाले पण इथे आलेले आहेत पालखीला. बाकी मंडळी आहेत त्यांना, बाकी जांभरुक गावची ते भांडणं नुसते चालले त्यांची. तुषार भाई, कसं गेला प्रवास? प्रवास कसं गेलं?
खूप सुंदर.
खूप सुंदर, अति सुंदर का?
याला विचार कसा गेला.
मस्त. आमचे गावाले काय बोलतात बघूया. कसा गेला प्रवास मग?
मस्त एकदम मजेत.
मस्त. पहिलाच वर्ष आहे?
नाही नाही, 3 वर्ष झाली.
3 वर्ष झाले का? ठीक आहे ठीक आहे, चला मग आराम करूया. पाय चालून चालून दमलंय खूप, पाय पण दुखतात.
हो नक्की.
अजून तर भरपूर बाकी आहे.
पोटऱ्या वगैरे खूप दुखतात.
पोटऱ्या वगैरे पाय गाडीत करू.
आता पुढचा प्रवास गाडीत करू.
वरती झालेली आहे पोराची. जेवण पण आहे, जेवण घेऊ, जेवण वगैरे करून घेऊ आणि direct Farm house पुढे स्टॉप आहे तिकडे डायरेक्ट.
आता जेवण वगैरे करून घेऊ, direct farm house.
तर मित्रांनो आता आले मॅप्रो गार्डनला, बघूया. हे बघा आईस्क्रीम ज्यूस गार्डन आहे माग आहे, चल बघूया काय देतो रे.
चल ये इकडं. घे
मोजितो,
मोजिटो. तो हा हा घ्या.
चला मोजितो पिऊ, स्पेशल मोजितो.
हा दादा.
मित्रांनो इथं सॅम्पल खाऊन घेतला आम्ही सर्वांनी एक एक.
100 खायचं ना नीट निघायचा.
नीट निघायचं ना. इकडे गार्डन आहे, आता थोडा आराम करू आल्यासारखा.
त्यांना खायला टाकायला
खायला काय नाही पण.
आज वार काय आणि उद्या मग.
मित्रांनो आता फार्म हाऊस मध्ये आलेलो आहोत आम्ही आणि रात्रीच्या जेवणासाठी सोय चालू आहे आणि इकडे सर्व मंडळी बसलेली आहेत. चला पाहूया किती लेडीज सर्व अगोदरच आलेले आहेत. <laughs> इकडे बेलवाले बसले आहेत, बाकी इकडे मंडळी सर्व आहेतच. हे आमची झोराबेनची मंडळी. हे बघा जांभरुकचे काटे. बाकी सर्व इकडे मंडळी बसलेत, झोपलेली पण आहेत.
पाय घे आतमध्ये, पाय घे आतमध्ये. नाही
तर मित्रांनो, फार्म हाऊसमधून आता पालखी निघालेली आहे. तर 6 वाजलेले आहेत आणि पूर्ण तर इथपर्यंत येण्यासाठी पूर्ण 12 तास गेले, अजून पुढे बाकी आहे. 12 तासाचा प्रवास झालेला आहे. तर आता इथं निघू कमानीच्या इथून. तर आता बघूया किती वेळ होतोय, कसं भेटूया. आई एकविरेच्या पायथ्याशी आलेलो आहोत आणि 13 तास लागले आम्हाला आई एकविरेच्या पायथ्याशी येण्यासाठी. आणि हे बघा, खूप दमलेले आहेत, पाय दुखतात चालून चालून, पण फायनली पोहोचलो आहोत.
खूप दमलेलो हो भाऊ. फायनली आलो आम्ही
तर डीजे मागे आहे, भाऊजी येऊन बसलेले आहेत.
आणि आता पायथ्याशी आलेलो आहोत.
पायथ्याशी आलोय, पहिले दर्शन घेऊ आणि मग आरती वगैरे होईल. का रे?
पालखीवर थांबलेच सगळे. तुषार भाई थांबलाय. पालखी आली की निघूया. आमचे झोराबेनची मंडळी पण बसले तिथे. मेघा काकी तुम्हाला उदो उदो. चला मित्रांनो, पायऱ्या चढायला सुरुवात केलेली आहे. भेटू आता.
वरती जांभरुक गावची पोरं.
बली की जय, बली की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. पार्वती पते हर हर महादेव, एकविरा माता की जय. आये I love, आये I love, आये I love, आये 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 I love, I love, आये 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 I love, I love, आये I love, आये I love, आई माऊलीचा
तर फायनली मित्रांनो आईच्या दरबारी पोचलो आहोत. पालखी मागून आलेले आहे, तर आम्ही पुढे आलेलो आहोत. आणि आईचा दरबार, पब्लिक तर आहेच, आई एकविरेची भक्त. आणि हे बघा आधीच येऊन थांबला ते येऊ. तर आता दर्शन पालखी आल्यानंतरच घेऊ. तू पण तर पालखीची वाट पाहूया. आणि आई एकविरेच्या भेटीला जेवढं येऊ तेवढं कमीच असतंय. तर काय पुढे काय बोलणार, प्रत्येक वेळेला हेच बोलतो आपण आणि तेच दरवेळेला रिपीट करत राहू. आणि चला पालखीची वाट बघू, आल्यानंतर आपण भेटूया.
तर आपण फायनली आता पोहोचलेलो आहोत एकविरेला. यावर्षी लेट झाला, जर गेल्या वर्षी पण सेम लेट झाला, पण यावर्षी पण लेट झाला काही कारणास्तव. आता फायनली आपण दर्शन घेऊ आपल्या आईचं.
आईचं दर्शन घेऊया. चला. सकाळपासून आमच्याच बरोबर होते, पण आम्हाला काय भेटले नाही. पण ठीक आहे, आता एकविरा आईच्या मंदिराशी झाले भेट. ठीक आहे, आता भेटू आणि निघू चला भेटू नेक्स्ट टाइम नक्की.
लवकरच.
हा नेरूळच्या पालखी. चला बाय. तर मित्रांनो आई माऊलीचं दर्शन झालेलं आहे ना, आता आम्ही घरी जाण्यासाठी निघलेलो आहोत. तर चला दर्शन एकदम निवांत झालं. आता घरी जाऊन जेवण आहे, हा जेवण आहे जिथं आपण फार्म हाऊस आहे तिथं जेवण आहे रात्रीचा. पण बघूया की जसं टाइम होईल तसं जेवण पण करूया, किंवा टाइम झालं जर घरी जाऊया, टाइमवर डिपेंड करतं. आणि चला जाऊया आता, भेटू डायरेक्ट नवीन ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा. चला बाय.